Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. Sahyadri बुलेटिन बातमीपत्रात तुमचं स्वागत. राज्यातील भाजपचे वरिष्ठ नेते आणि मंत्र्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा भाजपचा प्लॅन आहे. दरम्यान यावर बोलताना राज्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सावध प्रतिक्रिया दिली. हा प्रश्न सध्या समोर आला नाही, याची चर्चा सुरू नाहीये, मात्र आपण पक्षाचे पाईक आहोत, पक्ष जी भूमिका देईल ते घेईल, असं विखे पाटील म्हणाले.
सध्या आपण त्याची चर्चा करत नाही, पण शेवटी असं आहे की आपण पक्षाचे पाईक आहोत. पक्ष नेतृत्व जी जबाबदारी देईल ती आपण घ्यायची.
इंडिया आघाडीमध्ये 12-12 जागांची मागणी आता हे होते, त्याच्यावर भांडणं सुरू होतं. संजय निरुपमांनी म्हटलं उद्धव ठाकरेंना एकही जागा लोकसभेची मिळणार नाही. त्यांच्यातल्या भांडणाकडे कसं पाहता तुम्ही?
इंडिया आघाडी कधीच नव्हती आलेली अस्तित्वामध्ये. हे सगळे सत्तेच्या लालचीने एकत्र आलेले लोक आहेत. यांच्याकडे समान कार्यक्रम नाही, देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने त्यांच्याकडे कुठली योजना नाही. 2.5 वर्ष महाराष्ट्राने महाविकास आघाडीकडून राज्याची अधोगती पाहिलेली आहे. त्यामुळे लोकांचा त्यांच्याबद्दल विश्वास नाही आहे.
आर्णी तहसील समोर काँग्रेसचे सरचिटणीस जितेंद्र मोघेंच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जागल आंदोलन सुरू केलं आहे. या अनोख्या आंदोलनाची प्रशासनात जोरदार चर्चा सुरू आहे. शेतकरी वर्ग ज्या प्रकारे त्यांच्या शेतात शेतपिकाची जागल करून वन्य प्राण्यांपासून पिकाचे संरक्षण करतात, आधी त्याचप्रमाणे सरकार आणि प्रशासनाला झोपेतून जागवण्यासाठी काँग्रेसकडून अनोखं आंदोलन करण्यात आले. दरम्यान काँग्रेसच्या जागल आंदोलनाला शिवसेना राष्ट्रवादी पक्षाने पाठिंबा दिलाय. अकोल्यातील सर्वसामान्य नागरिक आपल्या विविध प्रकारच्या तक्रारी मंत्रालय स्तरावर तथा जिल्हा स्तरावर करण्याकरिता पालकमंत्री कार्यालय महत्त्वाचा दुवा असतो. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना 4 महिन्यांपूर्वी अकोला जिल्ह्याच्या पालकत्व मिळाले. त्यानंतर पालकमंत्री कार्यालयाचे शुक्रवारी 29 डिसेंबर रोजी त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यालयात अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धी भट्टी हे कार्यप्रमुख म्हणून काम पाहणार आहेत. रायगडमध्ये एक भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. पुण्याहून शाळेची सहल कोकणात येत असताना हा अपघात झाल्याचं समोर आलंय. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी महाड माणगाव येथून बचाव पथकाने रुग्णवाहिका घटनास्थळी रवाना झालेत. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून 55 जण जखमी झालेत. सध्या राज्यासह देशात आगामी लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले. सर्व पक्षांनी आगामी लोकसभेसाठी कंबर कसल्याचं पाहायला मिळते. अशातच महाविकास आघाडी लोकसभा निवडणुकीतील जागा वाटपाच्या मुद्द्यावरून धुसफूस असल्याचं दिसून येत आहे. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच याच पार्श्वभूमीवर शरद पवार गट आणि ठाकरे गटाची बैठक संपन्न झाली. ठाकरेंचं मुंबईतील निवासस्थान मातोश्रीवर बैठक पार पडल्याचं पाहायला मिळतंय.
Sahyadri बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. केंद्र सरकारच्या विकसित भारत संकल्प यात्रेवरून अनेक ठिकाणी वाद उद्भवत असून गावकऱ्यांचा विरोधही होत आहे. दरम्यान याच वादाच्या पार्श्वभूमीवर आता अधिकारी आणि कर्मचारी यात्रा राबवण्यास नकार देण्यात आलाय. परभणीच्या 8 विस्तार अधिकाऱ्यांनी याबाबत जिल्हाधिकारी यांना पत्र लिहून थेट भारत संकल्प यात्रेच्या कामकाजाला नकार दिला. यात्रेवरून गावात होणारे वाद आणि यातून होणाऱ्या मारहाणीच्या घटनांमुळे जीवाला धोका असल्याचा दावा अधिकाऱ्यांनी केला आहे. भारतीय रेल्वेमध्ये कोकण रेल्वे महामंडळ विलिनीकरण केले तर पायाभूत सुविधांसाठी कोकण रेल्वेला निधी उपलब्ध होऊ शकतो. त्यासाठी गोवा सरकारने तसा विलिनीकरण ठराव मंजूर केलाय. रेल्वे मंत्री यांच्याशी चर्चा करताना तसा विषय समोर आलाय. आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर हा विषय ठेवणार आहोत, अशी माहिती शालेय मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी संपूर्ण मुंबईपुरी सज्ज झाली आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी अवघे काही तास शिल्लक राहिले. अशातच नववर्षाच्या निमित्ताने सर्व काही सुरळीत होण्यासाठी प्रशासनही पूर्ण तयारीत झालं आहे. नव्या वर्षाच्या पूर्वसंध्येला वाहतूक कोंडी आणि गर्दी टाळण्यासाठी मुंबई पोलीस आणि वाहतूक पोलिसांनी मुंबईतील Girgaon, Juhu Chowpatty, Gate of India या परिसरामध्ये वाहतुकी आणि पार्किंगच्या व्यवस्थेत काही बदल केलेत. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आज जालना दौऱ्यावर आहेत. आज देवेंद्र फडणवीस यांनी बदलापूर येथील अखंड हरिणाम सप्ताहाला भेट दिली. त्यानंतर ते जालन्याकडे निघाले असता त्यांच्या ताफ्याला मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवले. यावेळी मराठा आंदोलकांनी देवेंद्र फडणवीस यांना गो बॅकच्या घोषणा दिल्या. दरम्यान 2 मराठा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष संजोग वाघेरे पाटील हे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मावळ लोकसभेची उमेदवारी मिळवण्याच्या अपेक्षेने वाघेरे पाटील ठाकरे गटात गेल्याचं म्हटलं जातंय. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.